फोर बी एच के पंचवीसशे स्क्वेअर फीटचा रो हाऊस विकणे आहे फक्त एकोणसाठ लाखामध्ये. रेडी पजेशन आहे. या रो हाऊसच्या समोरच्या बाजूचे एलिव्हेशन बघू शकतात. फोर बी एच के पंचवीसशे स्क्वेअर फीटच्या रो हाऊसमधील पार्किंगचा स्पेस, एक्सयूव्ही सेडान कार बसेल एवढी प्रशस्त पार्किंग. सगळे रो हाऊस पश्चिममुखी आहेत. हा मेन डोअर बघू शकतात. आतमध्ये येताच देण्यात आलेला लिव्हिंग एरिया. लिव्हिंगला आपणास वरील बाजूला पी ओ पी फॉल सिलिंग मिळणार आहे. यानंतर टॉयलेट बाथरूम सेपरेट खालील बाजूला आपणास मिळते. यानंतर देण्यात आलेला एल शेपमध्ये किचन आणि किचनच्या मागच्या बाजूला ड्राय बाल्कनी युटिलिटी स्पेससाठी ही जागा प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. मोतीवाला कॉलेज गंगापूर रोडपासून ही प्रॉपर्टी फक्त दोन मिनिटाच्या अंतरावर आहे. यानंतर या फोर बी एच के फ्लॅटमध्ये रूमची साईज बघू शकता. पहिल्या रूमला अटॅच रोड फ्रंट बाल्कनी, यानंतर टॉयलेट बाथरूम सेपरेट आणि हा दुसरा बेडरूम बघू शकतात. यानंतर दुसऱ्या मजल्यावर देण्यात आलेला हा तिसरा बेडरूम आहे. प्रत्येक बेडरूमची स्टँडर्ड साईज आहे. या बेडरूमला देखील रोड फ्रंट अटॅच बाल्कनी आणि अजून एक चौथा बेडरूम. किंमत आहे फक्त एकोणसाठ लाख रुपये. नाशिकमधील गंगापूर रोड, साधना मिसळ येथे.